अमळनेर शहरातील मंगळग्रह सेवा संस्था संचलित ख्यातनाम मंगळग्रह मंदिरात भाविकांसाठी नेहमी नाविन्यपूर्ण धार्मिक व सामाजिक उपक्रम राबवले जातात. महाराष्ट्रातील भाविकांपर्यंत या उपक्रमांबद्दल माहिती पोहोचावी या उद्देशाने ST महामंडळाच्या सहकार्याने संपूर्ण महाराष्ट्रभर प्रचार व प्रसाराचे कार्य हाती घेण्यात आले आहे. संस्थेचे अध्यक्ष डॉक्टर दिगंबर महाले यांच्या मार्गदर्शनाने महाराष्ट्रभर मंदिराच्या कार्याची व वैशिष्ट्यांबाबत जनजागृती व्हावी तसेच आपल्या पारंपरिक संस्कृतीची जपणूक व्हावी यासाठी मंगळग्रह सेवा संस्थेचा प्रोॲक्टिव्ह इन आणि आउट ॲडव्हर्टायझिंग प्रायव्हेट लिमिटेड या कंपनीबरोबर नुकताच करार झाला आहे. या कराराद्वारे महाराष्ट्रातील सर्व प्रमुख जिल्ह्यांमध्ये ST महामंडळाच्या जलद बसेसवर मंदिराची व मंदिरातर्फे राबवण्यात येणाऱ्या उपक्रमांची माहिती प्रसारित करण्यात येणार आहे. त्यासाठी पहिल्या टप्प्यामध्ये एकूण 18 जिल्ह्यांची निवड करण्यात आलेली आहे. या उपक्रमासाठी संस्थेचे ग्रीनरी कन्सल्टंट सुबोध पाटील यांचे सहकार्य लाभले आहे. अमळनेर विधानसभा मतदारसंघात विजयी झालेले आमदार अनिल भाईदास पाटलांना पुन्हा मंत्रिपद मिळावे म्हणून न्यू प्लॉट परिसरातील असंख्य सतीमाता भक्तांनी ग्रामदैवत सतीमातेला साकडे घालून मानला आहे. शुक्रवार हा सतीमातेचा वार असल्याने या दिवशी सर्व भक्तांनी मंदिरावर जात देवीसमोर बसून मंत्रिपदासाठी उपासना केली. यात उपस्थित असलेले इतर भक्तगण देखील सहभागी झाले होते. दरम्यान आमदार अनिल पाटील हे देखील सतीमातेचे भक्त असून देवीच्या दर्शनासाठी तेही मंदिरावर येत असतात. गेल्यावेळी मंत्रिपद मिळाल्यावर देखील अनिल पाटील यांनी अमळनेर भूमीत पाय ठेवण्याआधी सतीमातेचे दर्शन घेऊन प्रवेश केला होता. आताही नवरात्र उत्सवात त्यांच्या परिवाराने सतीमातेच्या शेकडो प्रतिमा तयार करून भक्तांना त्याचे मोफत वितरण केले होते. अनिल पाटलांच्या माध्यमातून अमळनेर मतदारसंघास प्रथमच मंत्रिपद मिळाल्याने मतदारसंघाच्या विकासाला मोठी चालना मिळाली होती. सुदैवाने आताही ते निवडून आल्याने मंत्रिपदासाठी पुन्हा त्यांचे नाव चर्चेत आहे. मंत्रिपद मतदारसंघाच्या विकासासाठी आणि निम्न तापी पाडळसे धरणासाठी पूर्णत्वासाठी खूपच लाभदायी ठरणार असल्याने या मंत्रिपदासाठी सतीमातेला नवस मानण्यात आला. भक्तांच्या अपेक्षा निश्चितच पूर्ण होतील अशा भावना यावेळी उपस्थित भक्तगणांनी व्यक्त केल्या. अमळनेर तालुक्यात CCIचे कापूस खरेदी केंद्र अद्याप सुरू न झाल्याने खाजगी व्यापाऱ्यांकडून कमी भावात कापूस खरेदी केला जात आहे. त्यामुळे शेतकऱ्यांचे नुकसान होत आहे. जळगाव जिल्ह्यात जामनेर, शेंदुर्णी, जळगाव, भुसावळ, बोदवड, पाचोरा, चाळीसगाव, धरणगाव, एरंडोल, चोपडा व पारोळा येथे CCIतर्फे कापूस खरेदी केंद्र सुरू झाले आहेत.
भारतीय कपास निगमने चालू हंगामात मध्यम धाग्याच्या कापसासाठी 7121 रुपये आणि लांब धाग्याच्या कापसासाठी 7521 रुपये हमी भाव जाहीर केला आहे. मात्र तालुक्यात CCIचे खरेदी केंद्र सुरू नसल्याने व्यापारी हमीभावापेक्षा 1000 ते 1200 रुपये प्रति क्विंटल कमी दराने शेतकऱ्यांकडून कापूस खरेदी करत आहेत. नवनियुक्त आमदार आणि खासदारांनी प्रयत्न करून त्वरित CCIतर्फे कापूस खरेदी केंद्र सुरू करावे अशी मागणी कापूस उत्पादक शेतकऱ्यांमधून होत आहे. कवयित्री बहिणाबाई चौधरी उत्तर महाराष्ट्र विद्यापीठ अंतर्गत एरंडोल विभागद्वारा आयोजित आंतरमहाविद्यालय फुटबॉल स्पर्धेत प्रताप वरिष्ठ महाविद्यालयमधील महिला संघाने विजेतेपद तर पुरुष संघाने उपविजेतेपद मिळवले. एरंडोल विभागातील फुटबॉल संघ या स्पर्धेत सहभागी होते. प्रस्तुत स्पर्धेत अर्शद शेख, अयान शेख, मयूर मराठे, मुशिरोद्दीन, मोहित जमादार, हर्षदा वळवी, वृषाली पाटील, हर्षदा पाटील, काजल जाधव, उर्मिला बाविस्कर, संध्या मेधे, वैष्णवी पाटील यांनी उत्कृष्ट खेळ केला. वरील सर्व खेळाडूंची आंतरविभागीय फुटबॉल स्पर्धेसाठी नंदुरबार येथे निवड करण्यात आली. निवड झालेले खेळाडू हे 30 नोव्हेंबर ते 1 डिसेंबर दरम्यान होणाऱ्या स्पर्धेत सहभागी होतील. प्रतापच्या खेळाडूंच्या या यशाबद्दल खानदेश शिक्षण मंडळाचे अध्यक्ष, चेअरमन आणि संचालक मंडळाने अभिनंदन केले. हॅपी थॉट्स नावाने ओळखले जाणाऱ्या तेजज्ञान ग्लोबल फाउंडेशन या आध्यात्मिक सेवाभावी संस्थेच्या रजत जयंती ध्यान महोत्सव सोहळ्याचे उद्घाटन माजी कुलगुरू शिवाजीराव पाटील यांच्या हस्ते नुकतेच करण्यात आले. यावेळी तेजगुरू सरश्री यांचा ध्यानावर मार्गदर्शन करणारा व्हिडिओ संदेश दाखवण्यात आला. कार्यक्रमाला 125 पेक्षा जास्त साधक आणि नागरिक सहभागी झाले. प्राध्यापक डी. डी. पाटील, उर्मिला अग्रवाल यांनी मनोगत व्यक्त केले. सूत्रसंचालन किरण कुलकर्णी यांनी केले. अमळनेर शहरातील स्वामी विवेकानंद इंटरनॅशनल CBSE स्कूलला स्टार एज्युकेशन अवॉर्ड 2024चे सन्मानित करण्यात आले. मुंबई येथील MMRDA ग्राउंडवर BKC centre येथे शाळेचे प्राचार्य विनोद अमृतकार यांनी सदर पुरस्कार स्वीकारला. या यशाबद्दल शाळेचे सर्वत्र स्वागत होत आहे. अमळनेर तालुक्यातील धार येथील ग्रामपंचायतीत विविध विकास कामाचा मोबदला देताना ग्रामपंचायत रेकॉर्डला धनादेश मक्तेदाराच्या नावे दाखविण्यात आला असून प्रत्यक्ष धनादेश सरपंच पती व मुलगा यांच्या नावे वटल्याने न्यायालयाच्या आदेशाने सरपंच, ग्रामसेवक, सरपंच पती, मुलगा आणि मक्तेदारांसह 7 जणांवर अपहार व फसवणुकीचा गुन्हा दाखल करण्यात आला आहे. धार येथील माधव दंगल पाटील यांनी केलेल्या तक्रारीनुसार न्यायालयाने 156(3) प्रमाणे गुन्हा दाखल करण्याचे आदेश दिले आहेत.